काय झालं काय झालं बाळांनो, काय झालं रे चिमण्यांनो?
गाडी कुठे आम्हाला न्यायला आलं असतं तर काय झालं असतं होय? पप्पा काय म्हणलं माहितीये का? ज्ञानूला येऊन दे चालत, काय नाही होत त्याला. मी त्याला त्यांना दादा म्हणलं तर जायला म्हणलं येऊन दे पोरं.
बर बर रेशमाचं चाललंय तिकडं पाणी मारायचं, झाडून काढायचं.
कुठे दादा म्हणत होता?
चिवळी अनुष्का सगळी शाळेतनं चालत आल्या, बकुळा तिकडे बसली आणि आमच्या घरी कोण आलंय
काय पप्पा कुठे जा म्हणत होता?
कधी?
मम्मी म्हणली जात.
बरं घ्या बस, दत्तनाना आले ते मला दत्तनाना संग जरा गप्पा मारून दे बाळा. काय म्हणतात दत्तनाना ना, कोण आलंय?
काय म्हणतो गोट्या?
काय नाही म्हणलं, लय दिवसात दत्तनाना आले ते मित्र मैत्रिणींनो.
मग काय आता या म्हणलं गोट्याला सुवर्ण यायला आपल्याकडे, म्हणलं आपण तरी गोट्याची गाडी घेऊन यावं.
हा
केवळ युट्यूबचा व्हिडिओ बघितले म्हणून मी सकाळी गोट्याकडे आलो.
हा
कारण कसं आहे बाबांना, आपण बी त्याच्या म्हणजे कार्यात सहभागी व्हावं असं मला वाटलं म्हणून मी आलो.
हा हा आणि काय झालंय, त्यांना बी एक कुत्रं लागायचं होतं.
हो.
कुत्र आता घेऊन जात आहे, पण म्हणजे त्याला जपा, कारण त्याच्या आईला मला जीव लावला होता आणि ती कसं आहे, ते आईचं पोर त्याच्या चाललाय तुम्ही घेऊन.
हम्म. हम्म. बर बर. हा. हो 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 हा.
<laughs> कुत्र न्यायला आलं, रोज हिडीव काढत नाही दत्ताना, तीच लय वाईट वाटतंय मित्र मैत्रिणी.
नाही लागा, काढतो आता मी रोज व्हिडिओ काढतो आता.
कशाचं काढता का काढता नुसतं म्हणता. गेल्या वेळेस आलं बरं का, मागल्या वर गेल्या वर्षी जी गायब झालं ते कवा बाबा व्हिडिओ कवा तरी ती बी मी फोन केल्यावर माझा एखादा व्हिडिओ बघितल्यावर त्यांना जोर येतो या. <laughs> हा
<laughs> मग काय तर आता म्हणलं आता हम्म, इथं आल्यानंतर असं वाटतं की बुवा रोज व्हिडिओ काढायचा आता, रोज व्हिडिओ काढ.
हा
पण तिकडे गेल्यावर काय होतं ती माझी मलाच कळा नाही. मी म्हणजे असं एकदम विसरूनच जातोय.
विसरून जात आहे. आणि वेब सिरीज बी चालू करायची आहे, त्याच्यावर बी झाली चर्चा करायची, गॅप दिलाय आम्ही, जरा थांबवली होती, पण करणार आहे चालू, टेन्शन घेऊ नका.
हम्म, हम्म, हम्म.
होय
करणार आहे, पण मग तुम्हाला रोज वेब सिरीज बघायला मिळणार असं नियोजन नियोजन पण असं केलंय ह्याने की रोज रोज दहा पंधरा मिनिटाचा भाग का पण टाकायचा.
हा, वेब सिरीज लवकरच चालू करतोय आता, खतरनाक.
कारण कसं होतं, ज्यावेळेस आपला आठवड्याला भाग पाहायला यायचा ना, त्यावेळेस लोक काय म्हणायचे, रोज टाका रोज टाका, म्हणजे एवढं त्यांना आवडली होती.
हा
पण आता आता गोट्यांनीच असं नियोजन केलं की रोज दहा पंधरा मिनिटं तरी लोक आपले गुंतवून ठेवायचे.
गुंतवून नाही, पण कसं झालंय तुम्हाला बी आठ दिवस परत दम निघत नाही, मग कसं कटाळून आलेलं असतं माणूस, हिरबं काम करून दमून.
हम्म. हम्म.
मग मी असं ठरवलेलं आहे की चालू आहे का,
हा चालेल की, चालेल चालेल तर.
चालू आहे चालू आहे हां.
हा हा.
मग मीच असं ठरवलंय की रोज संध्याकाळी किंवा सकाळी, होय सकाळी किंवा संध्याकाळी, असं डेली आठचं टायमिंग, सकाळी आठ असेल किंवा संध्याकाळी आठ असेल, कुठल्या तरी एका टायमाला डेली दहा मिनटं बारा मिनटं पंधरा मिनटं काहीतरी एपिसोडचा असं विषय ठेवू आणि राहिलेलं शंभर एपिसोड फिनिश करून टाकू.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
तिथनं पुढची खरी स्टोरी आहे.
हो, सांगितली सांगितली.
दत्ताना सांगितली स्टोरी, ते तेवढं ऐकूनच दत्तनाला ना पुढलं कळलंय काय होणार आहे.
कळलंय काय होणार आहे ती. लय भारी स्टोरी आहे.
खूप भयंकर आहे. आणि
भयंकर म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, एक म्हणजे जर थोडक्यात
पार वेबसिरीज चालू केली तिथपर्यंत जाऊ
हा हा चालू केली, कशी केली चालू, का केली, काय झालं, पण ज्यावेळेस इथून पुढचं तुम्ही जी भाग बघचाल की त्यावेळेस माणसा माणसाला जी माणसं जी आत्महत्या करते ते आत्महत्या करणार नाही.
तिलय बा करणार नाही. कारण ऐका, मी आता जी एपिसोड मध्ये दावलंय ना, होय दत्ताना, ती ती दोन हजार कितीपर्यंत दावलंय, बारा पर्यंत दावलंय. एकच व्यवसाय लॉसला गेला असा भयंकर की जमीन विकायची पाळी आली.
हम्म
म्हणजे एकदा जमीन विकली ना बापूंनी, असं दावलंय, म्हणजे ती खरंच विकली होती.
हम्म
परत तर जमीन कोणी कोण देणार नाही, लॉसला गेल्यावर तर तीन चार वेळा लॉसला गेले का त्यात नऊवर आलो या.
हा हा
म्हणजे खूप भयंकर आहे.
वर आला. हा.
आणि
आणि आता महत्वाची गोष्ट म्हणजे पहिलं कसं होतं, एक आता हे सांगायचं म्हणून एक भाग होता की पहिले आपल्याकडे जी शूटिंगची इक्विपमेंट होती, म्हणजे आपल्याला लागणारं साहित्य महत्वाचं, ते आपल्याला वेबसिरीज जी आपली खोळंबली ना, तर त्याला कारण महत्वाचं ती आहे की आता आहे ना, आता गोट्यानी महत्वाची गोष्ट म्हणजे तो स्वतः एडिटिंग शिकून घेतलं.
हा हा साहित्य सरंजाम नव्हतं ते. हा
त्याचं मला लय भारी वाटलं, त्यांनी स्वतः एडिटिंग शिकला. प्लस सगळं कॅमेरं, माईक, तुमचं लाइटिंग, तुमच्या म्हणजे थोडक्यात सगळं क्रोमाचं साहित्य, जी छत्र्या बित्रे म्हणजे जी लागतं ना छत्र्या वगैरे, सावली वगैरे पाडाय, तुम्हाला क्ले व्हिडिओची क्लिअरिटी देण्यासाठी जेवढं साहित्य लागतंय, तुम्हाला आवाजाची क्वालिटी मिळणार, तुम्हाला स्क्रीनवर पण आमची क्वालिटी मिळणार मोबाईलच्या, सगळं सगळं साहित्य त्यांनी गोळा केलं.
सगळं जे नाही ते सगळं. हा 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 थांबा, जाऊ का? विश्वास नसेल त्यांना धरा बरं, तुम्ही धरा फक्त हे.
हा हा दाखव.
हा धरा.
हम्म,
हा का तुम्हाला धावतो का ही जातलंय आता कॅमेरा दोन घेतल्यात, एक सोडून दोन कॅमेरे आहेत, ही एक ही एक.
हम्म.
हो का, ही लाईटिंग म्हणजे रात्रीचं अंधारात ह्याच्यात आपल्याला जे शूटिंग करायची असते का ते सगळा असं किती वर जाते अजून ही ही परत ते दावलंय तुम्हाला सगळं एडिटिंगसाठी.
हा हा
हो का लॅपटॉप.
हा हे लॅपटॉप घेतला बाबा.
हा हो का, हे लॅपटॉप कसा आहे आता.
हा. हम्म.
हा का थांबा, लाईव्हचं मशीन.
लाईव्हचं मशीन सुद्धा घेतलंय का?
हा म्हणजे आपण आपलं एकदम हाय क्वालिटीचं लाईव्ह एपिसोड दावायचं ठरलं, दिवसभर ठेवायचं लाईव्ह, म्हणजे मागचं बी तरी आपण दावू शकतोय.
हम्म हम्म
ही परत इकडं छत्र्या बित्र्या म्हणचाल तुम्ही कसले,
हम्म
सगळं सरंजाम घेतलंय आणि लवकरच होय शूटिंग चालू होणार आहे.
हम्म
टेन्शन घेऊ नका. ही ह्याच्या प्रकाशासाठी लागते छत्री, असं नाही तारा नाही बरं असं.
हम्म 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 हम्म. अशा छत्र्या वगैरे सगळं म्हणजे क्रोमाचं जवळजवळ सगळं सामान त्यांनी घेऊन ठेवलंय. हे बघा.
ही परत हो का ह्याच्यात हाय लय का बाय. आता मी काय लय काढत नाही, धावत नाही, थोडं थोडं कपाट दत्तनाला माहिती होय.
नाही नाही नाही. हां
दत्त हे ही काय काम करत तर हे जर मी एक धावतो की बाबा ज्यावेळेस आपण कॅमेरा लावतो होय त्यावेळेस ही प्रकाश त्या चेहऱ्यावर असं टाकण्यासाठी, म्हणजे टीव्हीत असतं ही क्रोमाचं पडदं आता ते आतमध्ये ठेवल्यात.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
एखादा सीन आपला समजा मिस झाला, त्या जागेवर जरी आपण नसलो मित्रांनो, बरोबर, त्या जागेवर जरी नसलो तरी सुद्धा आपण आहे ना ते सीन ही तर मी बनवणार आहे पलीकडं, ती तेवढ्या एरियात, म्हणजे ती पिक्चर कशी बनवतात तिथलं फक्त आपल्याकडं शूटिंग असलं का नाही मोकळं ते एरियातलं, तर आपण हिथं त्याचं शूटिंग घेऊन तिथलं जाऊ शकतो.
हम्म.
म्हणजे थोडंफार मिस वगैरे काय असं झालं तर लक्षात आलं का तुमच्या?
हम्म. हम्म, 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 हम्म. हो, आलं की आलं.
असं माझं म्हणणं आहे.
हम्म.
सगळं साहित्य फिहित्य घेतलेलं आहे, तसं काय टेन्शन नाही. आणि खास आणि खास फक्त आणि फक्त वेबसिरीजसाठी केलेला खेळ आहे मित्रांनो, त्याच्यामुळं हा खेळ खूप भयंकर होणार आहे आणि अख्खा महाराष्ट्र गाजवणार आहे वेबसिरीज.
हां.
लक्षात घ्या, मी ज्या दिवशी चालू करीन ना त्या दिवशी ना एक एपिसोड बघितला ना, एक एपिसोड की तुम्ही मजबूर होणार, मागचं संपूर्ण पुढलं मागलं संपूर्ण बघणार.
पुढचं एपिसोड पण बघायला.
मला खात्रीच नाही, पण माझा माझ्यावर तेवढा विश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे. दत्नाना दत्नाला माहिती पहिल्यापासून आपण बोलतो ते करतो आणि होतच का नाही का नाही
हां, आहे ना. हो. कर. हम्म, हम्म. आणि एवढं सगळं जे आटास केला ते केवळ वेब सिरीजसाठी केला.
वेब सिरीजसाठी केलेले.
कारण कसं आहे, आता हे जे तुम्ही बघितला हा जो कॅमेरा आहे ना, हा हा पॅनासॉनिकचा कॅमेरा कॅमेरा आहे आणि four K four K only video only.
हा एक नंबर आहे, four K. हा
आणि आपल्याला थंबनेलला जे फोटो टाकायचे त्या फोटोसाठी त्यांनी वेगळा कॅमेरा घेतला. आता आता आपल्याकडे वेळ नाही, हा एवढं मोठं लाइटिंग घेतलंय, ही लाइटिंग घेतली, ही घेतले बरंच आज म्हणजे जे आणि हा आणि घर पण बघ एडिटिंगसाठी ऑफिस सुद्धा एक जबरदस्त बनवलंय.
फोटोसाठी या काय नाही, ती मावस बाबा नेलाय ते फिरायला गेलाय त्याला तिला. हा आणि हा पाच बी बनवले का नाही खटमध्ये एडिटिंग करायसाठी. बघा लाइटिंग फिटिंग बघा कसे काय.
हा, सगळं ओके मध्ये केलंय.
हा
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आवाजाची क्वालिटी घ्यायसाठी हो काय रोडे रोडे ही माईक एक तीस हजाराचा सेट आहे.
हो रोड आहे. हा रोड आहे माय काही रोड आहे. हा हे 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 तीन
म्हणजे जरी तुमचा आवाज जरी नाही कॅमेऱ्यात आला, म्हणजे व्हिडिओमध्ये नाही आला, तर ह्याच्यात रेकॉर्डिंग होऊन तुमचा आवाज होणार तो तिथं मॅच करून एडिटिंग करून बचावला जाणार.
हो हा हा
एवढं केलंय. आणि विषय म्हणजे असा होतो की मलाच व्हिडिओ टाकणार आणि आज मला गोट्याकडे यावं असं वाटलं, आलो.
लय बरं वाटलं ह्याचं ही बघून सगळं. लय दिवसापासून इच्छा होती की गोट्याकडे जायचं जायचं, पण काहीतरी कारण लागत होतं. नेमकं कारण <laughs>
या या. आणि ती बी कशाला आल्या जाऊ कुत्र्याचं पिल्लू गार्डन. आता कसं आहे दत्तनानाचं थोडंसं कॅमेरा क्वालिटी आहे, पण असू दे.
हा.
हो का, कुत्र्याची पिल्लं आहेत आमच्याकडं. हो, कोणाला पाहिजे असलं तरी घेऊन जावा.
हम्म. हम्म.
मग कुत्र्याचं पिल्लू न्यायला आलं तर इथं नेमकं होय.
हम्म.
मग ती आता मग बातचीत झाली, बराच वेळ झाला आल्या तर इथं काढावं म्हणलं एक मोकार हेडे होय.
हम्म. हो, मोकार मोकार.
<laughs> मोकार हेडे असते ते आज.
हा, मोकार व्हिडिओ मी बी एक सकाळी टाकलाय मोकार व्हिडिओ. ती टायटल बी असं आठवलं की
हम्म. पण रोज काढत जा आणि कुत्र्याचं पिल्लू नेता येतात ना, ना कुठलं नेत्याला माहीत नाही, ती घरी गेल्यावर धावतेली हिडीवमध्ये बरं का.
हा हा.
पण ती पिल्लू मला रोज दावा आणि काही नाही टेन्शन घ्यायचं नाही कुत्रे. नाही तर दोन घ्या, एखादं मेलं बिलं तरी काय बरं परत या मेलं बिलं तर काय तर मारते ती बी ना, कळत नाही.
नाही हो, एक बाद झालं.
तिकडं पण आहे का चांगली अजून?
हा
कुठं आहे ती? इकडं. अशी किती आणली ती? कुठून आणली ती?
झाले तर हे इकडं तुम्हाला दाखवतो.
अहो दोन कुत्रे येले ते काय ती बारकी ती ती राहू दे.
नाही मोठी ती मोठी वाली व त्या पांढऱ्या कु- कुत्रीची काळी.
चालतंय बघू मग. ह्याचं सगळं कुत्रच आहेत, कुत्री एक पण नाही ह्याच्यात. म्हणजे मग चेक करायला काय लागतंय दावा?
चेक केलं का? हा <laughs> चेक केलं, कुत्रेच आहेत का?
चेक मग काय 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 कुत्रे बी असतात, पण मी एक तो की हे डॉन तर म्हणलं आवडलं हे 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 काय हे डॉन हे चांगलं आहे.
कुठला?
हे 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 आमचं पहिलं कुत्रं असलंच होतं. तुला फोटो दाखवतो, फोटो आहे, फोटो आहे माझ्याकडं, ते दाखवतो.
मग घेऊन या.
पण त्याला काय झालं मित्रांनो, गॅस्ट्रो झाला आणि मस्त त्याला द- दीड दोन हजार रुपये मी खर्च केले.
बर. आणि तिथं कोणाला पाहिजे असलं तरी सांगा म्हणलं कोणतं एखादं, आणि त्याला खाया फक्त द्या.
होय हा, हा. खाया काय मस्त आपल्याकडे शेळीचं दूध आहे, चपाती दूध हा दूध दूध दुधाने गॅस्ट्रो होतो.
दूध नाही भाकरी टाकावं, भाकरी फक्त
महत्वाची गोष्ट म्हणजे कोणाच्या जरी घरी जर कुत्र्याची पिल्लं असली तर तुम्ही दूध पाजू नका.
दूध ना ऑर्डर.
कुत्र्यांना कधीच दूध पाजू नका. दुधाने त्याची जी सिस्टीम आहे आतमधली पचन संस्था ती बिघडते, त्यामुळे त्याला गॅस्ट्रो होतो. आणि गॅस्ट्रो झाला की मग पूर्णपणे कुत्रं लवकर जर उलगाडलं तर ठीक आहे, नाही तर उलगडतच नाही, ते डायरेक्ट मरत.
बरं.
आमचं तसंच झालं.
<laughs> आणि नाही नाही ह्याला फक्त भाकरी टाका, नाही चपाती शिळे राहिलेलं काय बी खाते खातंय.
<laughs> ए बाबा. हा हा हा.
आता खाया लागले दीदी.
हम्म.
तिकडं संध्याचं घर बघितलं का?
बघितलंय संध्याचं घर बघितलंय, पण मला एक विशेष असं वाटतंय मित्रा की गार्डन जे होतं का नाही, पहिल्या वेळेस आलतो तेव्हा काय गार्डन होतं ना, आता काय गार्डन झालंय.
हां हां
म्हणजे हे झाड बी केवढंच होतं, केवढं झालं.
असं झालंय का?
आणि मोबाईल तो ह्याला टाकायचा, भागा अपलोड व्हायला म्हणून गोट्या ह्याला मोबाईल टाकायचा वर.
हा हा वर. आणि आता काय केलंय बघा, टावर वाईफ.
आणि आता काय तर वायफाय टावरच बनवलाय आणि त्याच्यावर बी कोटं घातलंय वाटतं कशाने.
हो हो ते कोट झालंय.
हा म्हणजे वायफाय दिवस राहत नाहीत, दिवस बदलत जातात.
नाही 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 तर असं द्या. होय चला, हे बी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा,
लाईक करा, कमेंट करा आणि महत्वाची गोष्ट म्हणजे चॅनल आपला पळवायचा प्रयत्न करा.
हा आणि सबस्क्राईब करा.
हम्म.
Okay bye bye. Subscribe करा. दत्ताना रोज आता व्हिडिओ काढणार आहे तर मित्रांनो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
हम्म.
आणि कसं वाटलं आपलं हाफिस बी कमेंट करून सांगा. आणि ना ना नानीचं व्हिडिओ काढा रोज.
हो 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 काढणार मी.
हा <laughs> चालतंय.
<laughs>